तर आजच यूट्यूबवर Hindustaan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलमध्ये घरगुती गॅसचा काळा बाजार, सिलिंडरमधून केली जाते गॅसची चोरी, एकाला अटक, एक जण फरार. पनवेल तालुक्यामध्ये पुन्हा एकदा घरगुती गॅसचा काळा बाजार उघडकीस आला आहे. उसरली गावामध्ये घरगुती गॅसमधून गॅस चोरी करणाऱ्या एकाला पनवेल शहर पोलिसांनी रंगेहात पकडले आहे, तर अन्य एक जण पोलिसांच्या तावडीतून निसटला आहे. पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. यापूर्वी कळंबोली येथे पोलीस उपायुक्तांनी धाड टाकून टँकरमधून गॅस चोरीचे प्रकरण उजेडात आणले होते. उसरली गावाजवळील शिव मंदिराशेजारील मोकळ्या जागेत गॅसचा काळाबाजार सुरू असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. एका 3 आसनी रिक्षामध्ये गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो रिकामा काळ्या रंगाच्या बाटल्यात भरला जात असताना पोलिसांनी 21 वर्षीय मनोज कुमार विश्नोई याला ताब्यात घेतले. मनोजचा साथीदार तेथून निसटला. मनोज हा याच परिसरातील ओंकार इमारतीमध्ये राहतो. मूळचा राजस्थान येथील बिकानेर जिल्ह्यातील नानेदडा गावातील रहिवासी आहे. मनोज हा एका गॅस पुरवठा करणाऱ्या एजन्सीमध्ये कामाला आहे. पोलिसांनी रिक्षासोबत भारत गॅस कंपनीचे 6 सिलेंडर जप्त केले आहेत. तसेच पोलिसांना रिक्षात लोखंडी नळी सापडली. याच लोखंडी नळीच्या माध्यमातून मनोज व त्याचा साथीदार गॅस मोठ्या बाटल्यांमधून काढून लहान बाटले भरत होता. काळ्या बाजारातून मिळालेले सिलेंडर तो परिसरात विक्री करत असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या पुरवठ्यामधून मिळणारा गॅस हा अपुरा पुरवठा होत असल्याची साशंकता रहिवाशांनी व्यक्त केली आहे. पनवेलमध्ये गॅसचा काळाबाजार करणारी मोठी टोळी सक्रिय असून पोलिसांसोबत जिल्ह्याच्या महसूल विभागाच्या पुरवठा विभागाने सतर्क राहण्याची गरज आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या टोळीचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक अंजुमन बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे व विनोद लबडे यांनी या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम 285, 34 सह The Liquefied Petroleum Gas Regulation Supply and Distribution Order 2000चे कलम 4(1)(अ) अन्वये गुन्हा नोंदविला आहे. सध्या मनोज याला कायदेशीर नोटीस देऊन सोडण्यात आले असून त्याच्या साथीदाराचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.